नाशिकच्या बजरंगवाडीमध्ये वर्चस्वाच्या वादातून महादेव मंदिराजवळ दोन गटात तुफान हाणामारी झाली. सदर घटना बुधवारी दिनांक पंधरा रोजी रात्री घडली आहे. यात दोन युवक गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. या प्रकरणी मुंबई नाका पोलिसात दोन्ही गटातील संशयिताविरुद्ध जीवे मारण्याचा प्रयत्न, दंगलीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस उपनिरीक्षक बाळू गीते यांच्या फिर्यादीनुसार बजरंगवाडी परिसरात बुधवारी रात्री सव्वा दहाच्या सुमारास दोन गटात हाणामारी झाली. परिसरातील वर्चस्वाच्या वादातून संशयित मंगेश हिरामन जाधव व संकेत उर्फ दाद्या तोरणे यांच्यात संघर्ष सुरू होता. मंगेश जाधव यास तोरणे, चेतन जाधव, अभिषेक ब्राह्मणे, रोहन उर्फ मोनू शर्मा व त्यांच्या साथीदारांनी मारहाण केली. या घटनेत मंगेश गंभीर जखमी झाला होता. पोलिसांनी गर्दीला पांगविण्यास सुरुवात केल्यानंतर दोन्ही गटातील संशयितांनी एकमेकावर दगडफेक करीत मारहाण सुरू केली. यात विशाल सोमनाथ गाडवे हा जखमी झाला. विशालच्या डोक्यात संशयित संकेतने कोयत्याने वार करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला. जमावाच्या दगडफेकीत स्थानिकांच्या घरच्यांचेही काही प्रमाणात नुकसान झाले. पोलिसांनी जमाव पांगवत संशयिताची धरपकड केली. यात संकेत तोरवणे गटातील चौदा तर मंगेश जाधव गटातील तेरा संशयितांना ताब्यात घेतले आहे. या संशयितांना न्यायालयाने न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. Lokshastra News साठी विशेष प्रतिनिधी, नाशिक.